तरी नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला सबस्क्रायबरची गरज आहे चॅनल नवीन असल्यामुळे. आणि शेतीविषयी सगळी माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. तरी नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला तोंडली लागवड हे कशी करता येईल आणि फायदा किती असतो याच्यावर तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर बघू शकता, हे माझं साधारण ते पन्नास किंवा पंचावन्न रोपाचं मंडप आहे आणि याच्यावर मी लावलेलं आहे. तरी वीस किंवा पंचवीस किलो याच्यात आरामशीर तोंडली निघते आठवड्यातून. मार्केटला सध्याचा भाव तो सत्तर रुपये चालत आहे. तर याच्यावर काही कमी खर्च, जास्त खर्च नाही. खाली फुटवा एकोणीस एकोणीस करा बारा एकशे द्यात राहायचं आठवड्यातून एकदा किंवा दोनदा. फुटवा आला की लगेच फळ द्यायला चालू. किंवा मधमाशी एक येते, ती डंक मारते फुलाला आपल्या, त्याच्यासाठी फवारणी करावी लागते साधारण कीटकनाशक किंवा अळी. हे पाहू शकता, आता याच्यावर अळी लागली आहे, याला फवारणीची गरज आहे आता साधारण. आणि याच्यावर काही जास्त नाही लागत. तरी तुम्ही ह्या तोंडली लागवड आरामशीर करू शकता. आणि जर एकदा का तुम्ही ह्याच्या वेळ लागलं पाच महिने पाच वर्षापर्यंत नवीन रोप किंवा बियाणं आणायची काही गरज नाही. आणि हे सतत पाच वर्ष तुम्हाला फळ देत राहील आणि नफाच नफा होईल. तरी चा जागा चांगली लाल असेल तर तुम्ही याच्यात इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा लागवड करू शकता. चांगलं ठीक आहे. आणि भरघोस असा उत्पन्न भेटू शकेल. तरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.